श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2022व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण द्वितीया, शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 15/6/1996, बैठक क्रमांक 197. परमपूज्य महाराजांनी भक्तांशी वेळोवेळी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, हल्ली समाजात खूप ठिकाणी नवीन नवीन मंदिरे बांधताना दिसून येतात. या देवळांची सुरुवातीला खूप चांगली निगा राखली जाते, परंतु पुढे पुढे हळूहळू ही मंदिरे समाजाकडून पूर्णपणे दुर्लक्षिली जातात. तेथील पुजारी केवळ स्वतःच्या जीविताचे उत्पन्नाचे साधन म्हणून तिकडे पाहत असतात. खरे पाहता अशा प्रकारे मंदिरे निर्माण करण्यापेक्षा एखाद्या अधिकारी पुरुषाकडून त्या मंदिरात भगवंताच्या मूर्तीची स्थापना केल्यास त्या मंदिराला चांगली ऊर्जितावस्था येत असते. तेव्हा तुम्ही कोणीही असे गैर वागू नका. असाच प्रकार हल्ली एखादे गुरु त्यांचे जीवनकार्य संपून येथून निघून गेल्यानंतर त्यांच्या भक्तांकडून घडताना दिसतो. समाज अज्ञानाने सर्व गुरूंना एकाच पातळीवरचे समजत असतो. गुरु हे एक तत्व असले तरी प्रत्येक व्यक्तीला जसा स्वतःचा एक दर्जा असतो तसेच प्रत्येक गुरूंनाही वेगवेगळा दर्जा असतो. शाळेत गुरुजी अनेक असले तरी हेडमास्तर मात्र फक्त एकच असतात. हे आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आले असेलच. संन्यासी, ब्रह्मचारी, प्रपंचवाईक, परंपरेतील ईश्वरी अनुग्रहित असे अनेक वेगवेगळ्या दर्जाचे गुरु समाजात दिसून येतात. भक्तांनाही ज्याच्या त्याच्या दर्जाप्रमाणे ऋणानुबंधाप्रमाणे गुरुचरणांचा लाभ होत असतो. सर्वच भक्तांना उच्च दर्जाचे गुरु लाभत नाहीत. तुम्ही मात्र सर्व भाग्यवान असल्याने तुम्हाला थोर परंपरेतील गुरु लाभले आहेत, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. व्यवहारातील परंपरा वेगळ्या असतात आणि अध्यात्मातील परंपरा वेगळ्या व महत्त्वाच्या असतात. त्या सांभाळायला फार कठीण असतात. हल्ली या परंपरा सांभाळण्यासाठी योग्य शिष्य मिळत नाहीत. गुरूंच्या सहवासात व गुरूंच्या पश्चातही सर्व कार्य शास्त्रोक्तपणे समजून पार पाडणारे शिष्य दुर्मिळ झाले आहेत. त्यामुळेच काही ठिकाणी फक्त चुकीचे वागताना दिसून येतात.
आपल्या गुरूंशिवाय दुसरे कोणीही या विश्वात श्रेष्ठ नाही अशा अंधश्रद्धेतून असे प्रकार घडतात. आपल्याकडे शास्त्राप्रमाणे विचार केला तर एखादे संन्यासी गुरु जर ब्रह्मलीन झाले तर त्यांच्या पश्चात त्याच्या पादुका स्थापित करून त्यांना अभिषेक करण्याची पद्धत आहे. परंतु हल्ली भक्त भावनाप्रधान होऊन अशा गुरूंचे पुतळे स्थापन करतात व त्या पुतळ्यांना पूजा अभिषेक करताना दिसून येतात. पण हे एकदम चुकीचे आहे. आपल्याकडे केवळ आद्य शंकराचार्यांचा पुतळा स्थापन करून त्यांची पूजा अभिषेक करण्याची पद्धत आहे. तसेच संसारी प्रपंचवाईक गुरूंनी जर देह ठेवला तर त्यांच्या पश्चात त्यांच्या फोटोची, प्रतिमेची स्थापना करण्याची पद्धत आहे. परंतु याही बाबतीत अशा संसारी गुरूंचे शिष्य अज्ञानाने त्यांच्या गुरूंच्या पादुकांचीच स्थापना करतात. हा प्रकार शास्त्राच्या दृष्टीने चूकच आहे. खरे पाहता अशा गोष्टींची माहिती, प्रथा त्या त्या गुरूंनी त्यांच्या भक्तांना देणे आवश्यक असते, पण तसे घडताना कुठेही दिसत नाही. कोणत्याही परिस्थितीत मृतदेहाचे दफन करू नये. मृतदेहावर अग्निसंस्कार केल्याने त्या स्थूल देहाबरोबरच त्याचे दोषही जळून खाक होत असतात. अग्निसंस्काराने देह पंचमहाभूतात विलीन होऊन केवळ अस्थी मागे शिल्लक राहतात. या अस्थींचे पवित्र जलामध्ये विसर्जन केल्यावरच जीवात्मा संपूर्णपणे मुक्त होतो. पुढील जन्म जेव्हा या जीवात्म्याला मिळण्याची वेळ येते तेव्हा पिंड प्रथम तयार होतो व पंचमहाभूते पुन्हा त्या जीवात प्रवेश करतात. पहिला देह एकदा जीवात्म्याने सोडल्यावर त्याला दुसरा देह कोणत्या योनीत व केव्हा प्राप्त होईल हे सांगता येत नाही. सामान्य माणसाने गुरुचरणांची सेवा करण्याची संधी मिळाल्यास कसलीही अपेक्षा ठेवली नाही तर त्या गुरूंच्या सत्संगाने त्याचा देह सत्कारणी लागत असतो. मृत व्यक्ती जर नारायण स्वरूपी असेल तर त्या व्यक्तीच्या देहावर अग्निसंस्कार करावेत व नंतर तेथे समाधी बांधावी. परमपूज्य रामकृष्ण परमहंसांची समाधी याच प्रकारे बांधलेली आहे असे दिसून येते. मातीच्या ठिकाणी छिद्र पाडण्याचा गुण असतो, म्हणूनच मनुष्याच्या मृतदेहाचे दफन केल्यावर त्या देहाला भराभर छिद्र पडू लागतात. तो मृतदेह जास्तीत जास्त 2 महिने जमिनीत बऱ्यापैकी टिकू शकतो. देह हा अखेरीस नाशवंत असल्यानेच त्यापासून अनुभव येऊ शकत नाही. म्हणूनच मृत व्यक्तीच्या समाधीपाशी शक्ती अनुभवायला येत नाही. याचेच नेमके उलट श्री ज्ञानेश्वरांनी जिवंत समाधी घेतलेली असल्याने तिचे रूपांतर शक्तीमध्ये म्हणजेच तेजामध्ये आजही अनुभवायला येत असते. त्यामुळेच श्री ज्ञानेश्वरांच्या समाधीला संजीवन समाधी म्हटले जाते.
समाजात खूप ठिकाणी सर्वसामान्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या समाधी बांधलेल्या दिसतात. अशा समाधींच्यामुळे त्या परिसरातील चैतन्य निघून गेल्याचे दिसते व त्या परिसराचा कधीही उद्धार होत नाही. या गोष्टी फक्त अधिकारी व्यक्तींच्या लक्षात येत असतात. आपल्याकडे शास्त्रात मृत व्यक्तीला व तिच्या समाधीला नमस्कार सुद्धा करण्याची प्रथा नाही. म्हणून अधिकारी पुरुष मृत व्यक्तीला व मृत व्यक्तीच्या समाधीला कधीही नमस्कार करीत नाहीत. तुम्ही सामान्य माणसे आहात. तुम्हाला समाजात राहताना तसे वागणे जमणारच नाही. समाजात सामान्य माणसांना मृत व्यक्तीबद्दलच्या भावना व्यक्त करण्यासाठी तर काही ठिकाणी केवळ व्यवहार म्हणूनही मृत व्यक्तीच्या पाया पडावेच लागते. तुमचा जेव्हा मृत व्यक्तीशी काहीही संबंध नसेल तर तुम्ही अशा मृत व्यक्तीला नमस्कार करू नका. तसेच रस्त्यातून जाताना अनोळखी माणसाची अंत्ययात्रा जात असेल तर त्या अनोळखी माणसाच्या मृतदेहालाही बिलकुल नमस्कार करू नका. त्यामुळे तुमच्या पुण्याचा लय होत असतो. मृत व्यक्तीच्या फोटोबद्दलही पूर्वी तुम्हाला सांगितलेलेच आहे. घरातील एखादी व्यक्ती मृत झाल्यावर तिचा फोटो जास्तीत जास्त एखादा महिनाच भिंतीवर लावा. त्यानंतर तो फोटो केवळ त्या व्यक्तीच्या श्राद्ध पक्षाच्या दिवशी पुन्हा एखादा दिवस भिंतीवर लावावा. इतर वेळी मृत व्यक्तीचे फोटो घरात जर सतत कायमचे नजरेसमोर ठेवले तर तुम्हीच त्या व्यक्तीच्या आठवणी आल्याने दुःखी होऊन जाल व त्या दुःखामुळे तुमचे आयुष्यही कमी होऊन जाईल. खूप माणसे त्यांच्या मृत मातापित्यांच्या तसबिरी देवघरामध्ये ठेवतात, तर काही इतरत्रही घरांमध्ये भिंतीवर देवाच्या तसबिरी शेजारी लावून ठेवतात व देवाच्या पूजेच्या वेळी त्या मातापित्यांच्या तसबिरीलाही हार घालतात, उदबत्ती निरांजने ओवाळतात. इतकेच नव्हे तर गंध कुंकूही लावीत बसतात. हे फार चुकीचे आहे.
अशाने मृत व्यक्ती पुन्हा साकार होऊन तुमच्या जीवनात पुन्हा येऊन अडथळेही आणू शकतात.
तेव्हा तुम्ही कोणीही मृत व्यक्तींचे फोटो घरामध्ये कायमचे अजिबात लावू नका व ते इतरांनाही समजावून सांगा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया ह्या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.